भगिनींनो, आपण कार्यक्रमाच्या शेवटपर्यंत थांबल्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने हा जो आज समाजरत्न पुरस्कार सोहळा अनेक दिवसापासून याची तयारी चांगली होती, शेवटही चांगला झालेला आहे. खरं तर समाजरत्न कोणाला म्हणलं पाहिजे आणि समाजरत्नाची ओळख काय आहे ही ज्याच्या त्याच्या कार्यावर अवलंबून असते. कार्यक्रमाच्या शेवटी जरीही या ठिकाणी मी बोलत असेल तर उपस्थितांना माझी सूचना आहे, कोणीही जाऊ नये. आपल्याला या ठिकाणी उपस्थित सगळ्यांना सूचना आहे, दोन मिनिटं थांबायचं आहे. सन्मान सोहळा झालेला आहे, ज्यांची त्यांना सन्मान मिळालेला आहे, परंतु म्यानमारमध्ये फार मोठा भूकंप आल्याने त्या ठिकाणी जवळपास दोनशे भिक्खूंचा जीव गेलेला आहे. त्यांना आपल्याला या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करायची आहे. कार्यक्रमाच्या शेवटी तुम्ही सर्व भाग्यवान आहात जे शेवटपर्यंत थांबलेले आहात. बघा, आपण जेव्हा शिरा खातो घरी गोड बनवलेला, त्या शिऱ्यामधील सर्व पदार्थ आपल्याला खाताना चविष्ट लागतात. आपण तो शिरा सगळे आनंदाने खातो, परंतु ज्या शिऱ्याला चव येते, जो शिरा आपल्याला सगळ्यात जास्त आवडतो, ज्या शिऱ्याला सगळ्यात जास्त चव आलेली असते ती साखर मात्र दिसत नाही. अशीच काही लोकांची कार्याची कार्यकौशल्य प्रणाली असते. या ठिकाणी फार मोठ्या संघर्षाने, कष्टाने हा समाजरत्न पुरस्कार सोहळा आदरणीय पूजनीय भंते कश्यपली यांनी घडवून आणला. कार्यक्रम घडवून आणणं सोपं नसतं. पुरस्कार मला कधी मिळेल, मी कधी घरी निघून जाईल, हा विचार प्रत्येकाच्या मनात असतो. मी कधी पोस्ट करेल की मला भंतीजीनं पुरस्कार दिला आणि मी आता खूप मोठा झालो, हे मनात ठेवणारे लोक या ठिकाणी वेळेच्या अभावी निघून जरी गेलेले असले, परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला आत्मसमर्पण करणारे, आत्मसात करणारे या ठिकाणी मी बसलेले बघत आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मला या देशामध्ये स्वातंत्र्य बंधुता निर्माण करण्यासाठी गर्दीची नाही तर दर्दीची गरज आहे. मग ते संख्येने कमी जरी असतील तरी चालल. तीच आज या ठिकाणी मी गर्दी नाही तर दर्दी या ठिकाणी शेवटच्या क्षणापर्यंत बसलेले बघतोय. आपल्याला या ठिकाणी शेवटच्या क्षणी म्यानमार येथील अत्यंत भयानक असा भूकंप त्या ठिकाणी आला आणि तेथील भिक्खू संघ मृत्युमुखी पडला. लहान लहान मुलं होते त्या ठिकाणी. एका रात्रीसाठी आपण एका घंट्यासाठी जास्त वेळ बसू शकत नाही. लक्षात घ्या, समाजरत्न पुरस्कार मिळून लगेच निघून जाणं सोपं आहे, परंतु खरंच समाजाची सेवा करणं शेवटच्या क्षणापर्यंत हे फार तितकंच अवघड आहे. शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी तेच लोक थांबतात ज्यांना खरी आंबेडकरी चळवळ कळते. आणि आंबेडकरी चळवळ ही कोणत्याही सन्मानावर आधारित नसून, कोणत्याही पुरस्कारावर आधारित नसून आपल्या कार्यकर्तृत्वावर आधारित असते. ती या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना दिसून आलेली आहे. मी शेवट एक वाक्य या ठिकाणी भंते काश्यपलीसाठी विशेष मुद्दामून सांगेल की खरोखर भंते कश्यपली यांचे माता पिता ज्यांनी खरोखर भंते कश्यपली आपल्या माता पित्यांना मी या ठिकाणी आदरांजली अर्पण करेल अर्पण करेल की ती ज्या माता पित्यांनी तुमच्यासारखा एक रत्न जन्माला आणला, त्याने महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले अनेक समाजरत्न पुरस्कार देऊन असे समाजरत्न त्यांनी या ठिकाणी उदारास आणले. ही खरी समाजाप्रती असलेली आपली चळवळ आहे. बराचसा या ठिकाणी वेळ झालेला आहे. कुणाला बोलायचे म्हणता या, आपल्याला श्रद्धांजली अर्पण करायची आहे आणि कार्यक्रम समारोप करायचा आहे. या कार्यक्रमाचे आयोजक मुकेशभाई निकाळजे, मी आल्यापासून बघत आहे, आपण खरंच खूप मेहनत.